शहरातील विविध समाज माध्यमांवर सायबर क्राईमची करडी नजर ठेवण्यात आली आहे. याच प्रकारातून एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात कायदा व सुव्यवस्था याला धक्का पोहोचवण्याचे काम केले जात आहे. शहरात हाणामारीसारखे प्रकार घडले आहेत. संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे, मात्र याची माहिती सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आली आहे. वास्तविक पाहता फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा नोंद झाला आहे, मात्र त्याची माहिती सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित झाल्यामुळे धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता असते. शिवाय हा मुद्दा शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे कारण ठरू शकतो, जो समाजासाठी विघातक आहे. त्यामुळे तेढ निर्माण करणारी पोस्ट किंवा व्हिडिओ टाकण्यात येऊ नये असे सांगताना एखादी पोस्ट किंवा व्हिडिओ टाकत असताना त्यातील सत्यता पडताळणे गरजेचे आहे. आलेली माहिती ही फॉरवर्ड करणे म्हणजे अपप्रवृत्तीला प्रोत्साहन दिल्यासारखे आहे. अशा प्रकारांमुळे शहराचे नुकसान होणार आहे. प्रसारमाध्यमांनी आणि सोशल मीडिया याचा वापर करणाऱ्यांनी याची काळजी घ्यावी, अन्यथा संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येतील, असाच इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.